गाईज, पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करते. आजचा आपला फॅशनचा टॉपिक असणार आहे ते म्हणजे मंगळसूत्र. सध्याला चोकर मंगळसूत्राची खूपच जास्त फॅशन आहे. चोकर मंगळसूत्र सध्याला खूपच लेटेस्टमध्ये ट्रेंडिंगला आहेत, कारण की चोकर मंगळसूत्र कुठल्याही साडीवरती तुम्ही वेअर करून अगदी मॅचिंग मंगळसूत्र खरेदी करू शकता, कारण की या मंगळसूत्रामध्ये भरपूर कलर, भरपूर व्हरायटीज अवेलेबल आहेत. अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन खरेदी करू शकता. तर ह्या मंगळसूत्रावरती अगदी मॅचिंग कानातले देखील अवेलेबल आहेत. हे चोकर मंगळसूत्र दिसायला अगदी उठावदार दिसतं व अशा प्रकारचं मंगळसूत्र तुम्ही कुठल्याही इव्हेंटसाठी वेअर करू शकता. यावरती दुसरा दागिना देखील तुम्हाला वेअर करायची गरजच पडणार नाही, कारण की ह्या मंगळसूत्राचं डिझाईन आणि स्ट्रक्चर खूपच सुंदर आहे. तर अशा प्रकारचं मंगळसूत्र तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. हे मंगळसूत्र अगदी सर्वच बायकांवरती खूपच उठावदार आणि उठून दिसतं, कारण की या मंगळसूत्राची साईज अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे. तर अशा प्रकारचे मंगळसूत्र तुम्ही पण एकदा नक्की खरेदी करा. तसेच आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.